17 जानेवारीला पोलीस स्टेशन घुग्घुस, तालुका जिल्हा चंद्रपूर, गुन्हा रजिस्टर नंबर 368/2024, कलम 305 अ, 331(4) भारतीय न्याय संहितामधील आरोपीच्या संदर्भात प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे मोहम्मद सरफरोज शागीर शहा, 24, राहणे रयतवारी कॉलनी, आमटे लेआउट, चंद्रपूर यास ताब्यात घेऊन चोरीस गेलेले मालाबाबत विचारपूस केली असता त्याने नमूद गुन्हा व पोलीस स्टेशन रामनगर हद्दीत आणखी दोन घरफोड्या दोन विधी संघर्षित बालकासह केल्याची कबुली दिली. त्यानुसार सदर गुन्ह्यातील व इतर गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व वस्तू, गुन्ह्यात वापरलेली मोपेड ॲक्टिवा असा एकूण 3,67,690 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. आरोपीस पुढील तपासकामी पोलीस स्टेशन घुग्घुस यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस स्टेशन घुग्घुस करीत आहे. सदरची कार्यवाही सुदर्शन मुम्मका, पोलीस अधीक्षक चंद्रपूर, रीना जनबंधू, अपर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली महेश कोंडावाळ, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात दीपक कांकेडवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक संतोष निंभोरकर, पोलीस हवालदार चेतन गज्जलवार, पोलीस हवालदार जयंता चुनारकर, पोलीस हवालदार नितेश महात्मे, पोलीस शिपाई अमोल सावे, पोलीस शिपाई प्रफुल्ल गारघाटे, पोलीस शिपाई किशोर वाकाटे, महिला अंमलदार अपर्णा मानकर, दीपिका सोडनार, वाहन चालक दिनेश अराडे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर व सायबर पोलीस स्टेशन चंद्रपूर यांनी केले. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.